मंडळी, दृश्यांमध्ये दिसत असलेला हा एसी आहे केवळ साडेतीन हजार रुपये किमतीचा. जालना शहरातील I T I म्हणजेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी रियुज्ड मटेरियल वापरून हा एसी केवळ साडेतीन हजारात तयार केला आहे. या एसीचे व्यावसायिक उत्पादन घेण्याचा देखील या विद्यार्थ्यांना मानस आहे. पाहुयात हा एसी तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांना कोणकोणत्या अडचणी आल्या, तसेच हा एसी कसा काम करतो.
की मार्केटला आज एसी आहेत पण पोर्टेबल एसी नाही आहे व की असताना कूलिंग व हिटिंग करणारा असं एसी मार्केटला अवेलेबल नाही. तर त्यासाठी आम्ही विचार करून एक संकल्पना केली आणि त्या संकल्पनेतून आम्ही एक पोर्टेबल एसी तयार केला आहे. तर हे एसी तयार करत असताना आम्ही मूलभूत जे गरज आहे त्याचा विचार करून अशी एक एसी तयार केलेली आहे. तर त्या एसीची इन्फॉर्मेशन तुम्हाला एक सविस्तर देतोय मी तुम्हाला आता सध्याला. आता एसी म्हणलो तर आपल्या डोळ्यासमोर दोन चित्र येतात, बरोबर आहे, एक इंडोर युनिट आणि एक आउटडोर युनिट. तर आपण तसं न करता एकाच युनिटमध्ये हे सगळं असेंबल केलेलं आहे, बरोबर आहे. हे करत असताना आम्ही सगळे मटेरियल हे टाकाऊपासून टिकाऊ वस्तूपासून तयार केलेले आहे, बरोबर. टाकाऊपासून टिकाऊ तयार करत असताना जे बी समजा आता याची बॉडी असतात, म्हणजे की फ्रेम्स असतील, कॉम्प्रेसर असेल, कंडेन्सर असेल, जेवढे बी सिस्टम आहे ते सगळे जुने वापरलेले. फक्त याला आम्ही ही जी किट आहे हे किट आम्ही जुनी वापर नवीन वापरलेली आहे. त्यानंतर शीट आहे आणि डक्ट आहे नवीन वापरलेलं आहे. आणि हे करत असताना आम्हाला मात्र तीन हजार पाचशे रुपये खर्च आलेले आहे. पण नवीन अगर प्रोडक्ट आपण घेतलो तर पूर्ण साहित्य नवीन वापरायचं असेल तर आपल्याला सात हजार दोनशे रुपये खर्च येणार आहे. त्याच्यानंतर मग हे बघत असताना सर्व गोष्टी आपल्या रिमोट कंट्रोल आहे, म्हणजे की टेम्परेचर आपण मेंटेन करू शकतो, टेम्परेचर कमी किंवा जास्त करू शकतो, याच्यावर टायमर सेट करू शकतो, त्याच्यानंतर मग जे फॅनचे मोड असतील ते करू शकतो. मग हे करत असताना हे याच्यामध्ये कूलिंग आणि हिटिंग आणि जे स्पीड आहे ते सुद्धा आपण त्याला मेंटेन करू शकतो, वापरू शकतो. आणि हे हा जो असा प्रोडक्ट आहे याला आपण बाराही महिने आपण त्याला यूज करू शकतो.
सगळे मटेरियल रियुज्ड वापरून केवळ तीन हजार पाचशे रुपयांमध्ये हा एसी तयार झाला आहे. सगळे नवीन मटेरियल वापरून याला सात हजार पाचशे रुपये एवढा खर्च येणार आहे. हा एसी मार्केटमध्ये मोठ्या स्तरावर उत्पादित करून विक्री करण्याचा देखील या संस्थेचा मानस आहे. यासाठी ते दहा ते बारा हजार रुपये सेलिंग कॉस्ट ठेवणार आहेत.
आमच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था जालनाने शासनाच्या या धोरणाचा अंगीकार करून मागील काही वर्षांपासून नाविन्यपूर्ण प्रयोग जे विक्रीयोग्य असतील व सर्वसामान्य जनतेला त्याचा उपयोग होईल असे तयार करण्याची प्रक्रिया सुरू केलेली. मागील काळामध्ये आम्ही fire safety kit, L E D bulb अशा स्वरूपाची नाविन्यपूर्ण उत्पादने सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून दिली. अशातच डिपेक्सच्या माध्यमातून मिळालेल्या संधीचा आमच्या रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनिंगच्या युनिटनी अतिशय समर्पक उपयोग करून घेतलेला आहे.
एसी ही आता काळाची गरज झालेली आहे आणि पोर्टेबल एसी तोही परवडणाऱ्या किमतीमध्ये टाकाऊपासून टिकाऊ करण्याच्या प्रयत्नातून आमच्या संस्थेतील रेफ्रिजरेशन व एअर कंडिशनिंगच्या शिक्षक व विद्यार्थ्यांनी मिळून मिनी पोर्टेबल ए सीचं उत्पादन केलेलं आहे. त्याची टेस्टिंग पण झाली आणि राज्यस्तरावर त्याला दुसरं पारितोषिक पण मिळालं. मला असं वाटतंय की भारतीय आत्मनिर्भरतेकडे जाण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या संस्थेने टाकलेलं हे पहिलं पाऊल आहे. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की पोर्टेबल एसी हा सर्वसामान्यांना त्यांना परवडणाऱ्या किमतीमध्ये उपलब्ध होणार आहे. शासनाच्या पाठपुराव्यातून व होऊ घातलेल्या भारतातल्या पहिल्या मॅजिक इन्क्युबेशन सेंटरमधून आम्ही त्याचा प्रचार प्रसार व सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा येत्या काळात प्रयत्न करणार आहोत.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील रेफ्रिजरेशन आणि कूलिंग या डिपार्टमेंटने हा एसी तयार केला आहे. हा एसी तयार करताना या विद्यार्थ्यांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागला. मात्र या सगळ्या अडचणींवर मात करत त्यांनी हा पोर्टेबल एसी केवळ साडेतीन हजारात तयार केला आहे. मार्केटमध्ये सेलिंगला येईल त्यावेळेस याची किंमत दहा ते बारा हजार रुपये असणार आहे. Narayan Kale, local eighteen, Jalna.